नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून आता फायनली एक खूप महत्त्वाचं असं एक अपडेट समोर आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची जी की चौथ्या हप्त्याची बऱ्याच काही दिवसापासून शेतकरी मित्रांना खूप जास्त आतुरतेने वाट बघून होते. आता फायनली शेतकरी मित्रांनो त्याची अपेक्षा संपलेली आहे आणि सर्वात महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे ही आहे की नमो शेतकरी योजनेचे आता पुढील 2 हप्ते मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एकत्रित जमा होणार आहे महाडीबीटीच्या माध्यमातून. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो येणारा चौथा हप्ता, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो पाचवा हप्ता, म्हणजे असे एकत्रित 2 हप्ते तुमच्या खात्यामध्ये एकदाच ते एकाच वेळी जमा करण्याचा शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. त्याचा निधी पण राज्य शासनाने आता वितरित करून देण्याचा सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आता किती तारखेपर्यंत तो निधी येणार आहे सर्व काही आपण डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तत्पूर्वी शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की मागील जे की शेतकऱ्यांना आता 3 हप्ते भेटून गेले नमो शेतकरी योजनेचे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पहिला हप्ता भेटला, बऱ्याच काही शेतकऱ्यांना पहिला हप्ता वंचित होते, दुसरा हप्ता भेटला त्याच्यापासून बरेच काही शेतकरी वंचित होते आणि खास करून तिसऱ्या हप्त्याकरता जवळजवळ शेतकरी मित्रांनो राज्यातील जवळजवळ शेतकरी 25 लाख शेतकरी त्याच्यात अपात्र ठरवण्यात आलेले होते बऱ्याच काही कारणामुळे. जसं की तुम्हाला त्याची कारणे सांगतो, तर सर्वात मोठं त्याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो लँड सीडिंग. तर बऱ्याच काही शेतकरी मित्रांची लँड सीडिंग जी की शेतकरी अप्रुव्हल नव्हती, लँड सीडिंगमुळे शेतकरी मित्रांनो जर की म्हणजे राज्यातील जवळजवळ 25 ते 27 लाख शेतकरी त्याच्यातून अपात्र ठरवण्यात आलेले, वगळण्यात आलेले होते ते यादीहून नमो शेतकरी योजनेअंतर्गत. त्याच्यानंतर eKYCमुळे, त्याच्यानंतर आधार सीडिंगमुळे, या काही कारणामुळे शेतकरी मित्रांनो राज्यातील जवळजवळ 25 ते 27 लाख शेतकरी त्याच्यात अपात्र ठरवण्यात आलेले होते. परंतु आता सर्वात महत्त्वाची अशी गुड न्यूज सर्व शेतकऱ्यांसाठी की सर्व शेतकऱ्यांची ॲटोमॅटिकली जे की शेतकऱ्यांना आधार कार्डच्या माध्यमातून जे की सर्व शेतकऱ्यांची लँड सीडिंग ॲटोमॅटिक जे की त्या पोर्टलने जे की अप्रुव्हल केलेली शेतकरी मित्रांनो, म्हणजे याच्यात आता कोणतेही शेतकरी ह्याच्यात अपात्र ठरणार नाही. म्हणजेच की जवळजवळ राज्यात मागच्या वेळेस जे की तिसऱ्या हप्त्याकरता जवळजवळ शेतकरी 87 लाख ते 87,50,000 एवढे शेतकरी पात्र ठरलेले होते. परंतु शेतकरी आता पुरे जे की जवळजवळ शेतकरी 92 लाखापेक्षा पण जास्त शेतकरी त्याच्यात आता पात्र ठरलेले आहे शेतकरी. ही खूप महत्त्वाची अशी गुड न्यूज त्या शेतकऱ्यांसाठी आहे. तर आता फायनली शेतकरी आता जे की तुमच्या खात्यात ते पैसे कधी येणार, फायनल तारीख कधी आहे, काय सर्व काही आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आला तर मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे शेतकऱ्यांना आपल्या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत एकत्रित 2 हप्ते देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्यातील मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो, अर्थमंत्री असो यांच्या माध्यमातून हे खूप महत्त्वाचे असे निर्णय जाहीर करण्यात आलेले आहे. आता आगामी विधानसभा निवडणुका घेण्यापूर्वीच राज्य शासनाने जे की 2 हप्ते एकत्रित देण्याचे ठरले, त्याच्यामध्ये चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता अशी एकदाच जे की 4000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात देण्याचं ठरवलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर आता त्याची फिक्स तारीख तुम्हाला सांगू शकतो शेतकरी, अजून अद्याप जी राज्य शासनाच्या माध्यमातून जी तारीख देण्यात आलेली ती तारीख आहे शेतकरी मित्रांनो जवळजवळ शेतकरी 15 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या खात्यामध्ये जे की नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते एकदाच एकत्रित वितरित होऊन जाईल. परंतु तुम्हाला एक माहिती सुद्धा सांगू शकतो, हे पैसे त्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग अप्रूव्हल आहे, परंतु काही शेतकऱ्यांचे ऑटोमॅटिक अप्रूव्हल करण्यात आलेले आहे, परंतु ज्यांचे नाही त्यांना याचे पैसे भेटणार नाही. हे पण त्याच्यात एक मुख्य रिझन आहे शेतकरी मित्रांनो. आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता काय वाटणार याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आता आगामी विधानसभा निवडणूक आहे, जे की तिसरा हप्ता चौथा हप्ता तुम्हाला भेटला की चौथा हप्त्याला खूप जास्त टाईम होऊन जाईल आणि जे की आता शेतकऱ्यांना ऐनवेळी खूप जास्त म्हणजेच की राज्य शासनाच्या याची आधाराची गरज आहे, त्याच्या अंतर्गत जे की राज्य शासनाने आता हे एकत्रित 4000 रुपये देण्याचे ठरवलेले आहे. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की 15 ऑगस्टपासून ते 17 ते 18 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान ह्या तारखांमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये कधी पण जे की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे पैसे वितरित होऊन जाईल. ही खूप खूप महत्त्वाची अशी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत हेच खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. बऱ्याच काही शेतकरी मित्रांना कमेंट्स केले होते, तर त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला. शेतकऱ्यांना पुढील व्हिडिओ बघण्याकरता चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.